नमस्कार, तर उद्या आणायचं आहे bornhan. तर आता आमची त्याचीच तयारी चालू आहे. थोडं डेकोरेशनचं वगैरे बनवायचं आहे. तर आता पतंग बनवायला लागलो आम्ही डेकोरेशनला लावायला. तर बघूयात आता आमचं डेकोरेशनचं कसं होतं. तर हा बनला आमचा काईट अनयाचा, है ना? छान आहे ना?
मी उडावू उसको.
अगं थांब की बा. तर आता याच्यावर तिळगुळ चिकटवायचे अनयाचे bornhan. Colour combination पण छान झालं. तर आता आणि छोटे छोटे पण काईट बनवणार आहे आम्ही आजूबाजूला लावायला. अनया पण हेल्प करते ना? वा, गुड गर्ल. अनयाचं काय आहे उद्या?
बर्थडे.
बर्थडे अनयाचा. वा, हा बस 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 बस. तर आता छोटे छोटे पण पतंग बनवायचे आहेत. तर
हे बघा मी काय करू.
काय करायला लागले?
माझ्या ना बर्थडे करायला.
तिने हे आता रेडी झालंय. फक्त आता हे रात्रभर सुकू दे, म्हणजे उद्या लावायला बरं है ना अनु? आमचा आवरता आवरता 11:15 वाजले. आता आम्ही झोपणार.
है ना?
हां. नमस्कार, तर आता आम्ही bornhanची तयारी करायला लागलो, डेकोरेशन वगैरे.
माझे बर्थडे करायला आम्ही.
<laughs> तर आमच्या नवऱ्याने आज माझ्यासाठी पहिल्यांदा गजरा घेऊन आला. इतका मोठा गजरा घेऊन आलेत की केस पण माझे दिसायचे नाही.
अरे लय मोठा झाला बा, कट करू का?
<laughs>
लय मोठा झाला. कट करू का?
हां ठीक आहे, तुलाच घे, तुला घे,
तू माझ्यासाठी.
घाल गो. छान.
कसला घालतोय एकदा?
तर अशा पद्धतीने मी थोडंफार तयारी केली आहे.
बिस्किट ते चॉकलेट ते बिस्किट ते खरगोश लाडू बिस्किट चॉकलेट खरगोश ते शेंगा मी पण येस ते बिस्किट ते बिस्किट ते काजू ते ते
मला ते बिस्किटची गाडी वगैरे बनवायची होती, पण ते काय मला जमेना. तर अशा पद्धतीनं मी काय केलं आता, हे पतंग थोडंसं त्याचे डोळे वगैरे दिसत नव्हते, मग वॉटर कलरनं थोडंसं त्याला पुन्हा त्याचे टचअप केलं. तर असं काहीसा शेवटचा लुक आहे फायनल. तर आता मी पहिला अनयाला तयार करते आणि मग मी तयार होते. तर हे अशा पद्धतीने थोडंफार हळदी कुंकूचं पण कार्यक्रम आहे, त्यासाठी थोडंफार असं बनवलं ब्लाऊज पीसचं. मी नाही बनवलं, माझ्या फ्रेंडने बनवलं. तर थोडीफार तयारी झाली आहे आणि आपण तयार आहे, है ना अनु? आणि याला फक्त आता तिळगुळाचे ते दागिने घालायचे. इकडे या अनया. तर मी तिला खणाचा नाही ड्रेस घेतला, कारण ती म्हटली मला खणाचा नको, मला असलाच, तिला लॉंग ड्रेस पाहिजे होता. काय काय हां, तर तिला असं फिरणारा ड्रेस हवा होता, त्यामुळे ती म्हटली मला तसला शॉर्ट ड्रेस नको, त्यामुळे हा ड्रेस घेतला.
आता आमची सफाई चालू आहे. ही आमची सफाई.